Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
दाखल केलेला आहे. आपल्यासोबत स्वतः Bajrang Sonwane आहेत. बाप्पा, काय सांगाल एकंदरीत उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय भावना आहे एकंदरीत?
आज आम्ही नामनिर्देशनपत्र दाखल केलेलं आहे. दाखल करून आता बाहेर आम्ही आलो. सर्व जनतेचा उत्साह, आम्ही कुणालाही न बोलवता सुद्धा एवढे कार्यकर्ते फॉर्म दाखल करायचा आहे त्याचे साक्षीदार होण्यासाठी बाहेर आलेले आहेत. आम्ही काही प्रमुख लोक येऊन आम्ही 2 फॉर्म दाखल केलेत आणि त्याच्यासोबत जेवढे काही नियमाप्रमाणे घेता येत होते तेवढे सोबत आम्ही जाऊन फॉर्म दाखल केले.
तुम्ही शेतकरी पुत्र म्हणून म्हणताय, मात्र कुठल्याही प्रकारचा ढोल ताशा न वाजवता, गाजावाजा न करता तुम्ही साध्या पद्धतीने अर्ज भरला, काय कारण नेमके एकंदरीत?
अहो, साध्या पद्धतीनेच केलं पाहिजे. गाजावाजा करून काय, ऊन कसलं आहे एवढ्या उन्हामध्ये, एक तर दुष्काळाची परिस्थिती आहे, ऊन आहे, शेतकऱ्यांना एवढं काही कुठला पीक विमा मिळाना, कुठं पैसे मिळाना, ह्यांचे हाल तीन शेतकऱ्यांना कुठे इथं बोलवून आपण सगळे काय आम्हाला वाटलं साध्या पद्धतीने भरावा, आम्ही भरला.
एकंदरीत तुम्ही सकाळपासून देवदर्शन करताय, महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून तुम्ही फॉर्म भरलेला आहे, काय आशीर्वाद मागितले नक्की?
मी खासदार व्हावा बीडचा म्हणून खासदार आशीर्वाद मागितले.
काल pankaja munde यांनी वक्तव्य केलं होतं की आरक्षण जे पाहिजे ते आंदोलन आणि उपोषण करून मिळत नसते. यानंतर जे मनोज जरांगे पाटील आहेत त्यांनी देखील म्हटलं की माझ्या वाटेला जाऊ नका. या विधानाकडे कसं बघताय आणि pankaja munde यांनी विधान केलेलं आहे याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, आता त्या उच्च नेते आहेत, मी त्यांच्याविषयी काही बोलणं चुकीचं होईल, पण कुठलंही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या देशाला अर्पण केलेलं आहे, या संविधानानं तुम्हाला अधिकार दिलेला आहे आंदोलन करायचा. उपोषण करणे ही एक आंदोलनाचा भाग आहे. ते आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील करतायत, त्याच्यावर बोलण्याचा आम्हाला नैतिकतेनं अधिकार नसावा आणि तो मला तर नक्की नाही. कोण काय बोललं ते त्यांनाच विचार.
एका गटाकडे दुसऱ्या जे उमेदवार आहेत pankaja munde यांच्याकडे संपूर्ण जे आहे ते आमदार आहेत, खासदार आहेत, मात्र तुमच्याकडे जनता आहे. कुठेतरी आव्हान वाटतं का एकंदरीत या संपूर्ण इलेक्शनमध्ये?
अहो, ज्याच्या मागे जनता आहे त्याला कसलं आव्हान आहे? सर्व जनताच माझ्याबरोबर आहे, काय आव्हान नाही मला.
आता उमेदवारी अर्ज दाखल करताना तुमच्यासोबत आणि पोलिसांसोबत काही शाब्दिक चकमक झाली.
अहो, असं नाही काय झालं. शाब्दिक चकमक माझं काय ते नियमाप्रमाणे त्यांचं ते काम करत होते, आम्ही आमच्या लोकांना घेऊन जात होतो, काय शाब्दिक चकमक वगैरे काय नाही.
विजय निश्चित मानला जातो, कसं बघता याकडे?
निश्चितच आहे, 100% विजय आमचाच आहे, तुम्हाला पण कळतंय. ओके, धन्यवाद.
जे होते Bajrang Sonwane यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि एकंदरीत बीड जिल्हाधिकारी कार्यालय येथे येऊन स्वतः त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर Bajrang Sonwane यांनी म्हटलेलं आहे की विजय हा माझा 100% होणार आहे, अशी जी आहे ते शंका, अशी जे आज निश्चित आहे, निश्चय जे आहे ते Bajrang Sonwane यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन ओमकार शिंबडेसोबत मी योगेश काशीद, Mumbai Tak, बीड.